गुरुवारी संध्याकाळी आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी पार पडतोय. राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis शपथ घेणार आहेत. शपथविधीला अवघे काही तास शिल्लक असतानाही एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी तयार होत नव्हते. बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेतही शिंदेंनी मंत्रिमंडळात राहावं अशी मागणी स्वतः देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याकडे केली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे गृह खात्यासह काही प्रमुख खाती मिळाल्याशिवाय उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार नाहीत असं बोललं जात होतं. त्यामुळं फक्त devendra fadnavis आणि अजित पवारच शपथ घेतील अशाही चर्चा होत्या. पण आता शिंदेंची मनधरणी करण्यात devendra fadnavis आणि भाजपला यश आल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. तुमच्या मागण्यांवर सकारात्मक विचार केला जाईल असं आश्वासन फडणवीसांकडून एकनाथ शिंदेंना देण्यात आल्याच्या बातम्या आहेत. त्यामुळे गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजता मुंबईतल्या आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात devendra fadnavis मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील असं सांगितलं जात आहे. इतर मंत्रिपदांबाबत तिन्ही पक्षांमध्ये अजून खलबतं सुरू असल्यानं सध्या तरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडेल, त्यानंतर मंत्रिमंडळ तयार केलं जाईल असं माध्यमांकडून सांगण्यात येत आहे. आता शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांचा विचार केला तर आता अजित पवार आहे त्याच पदावर राहणार आहेत. पण दोन हजार बावीसला उप होऊन शिंदेंना मुख्यमंत्री करणारे फडणवीस आता पुन्हा एकदा मुख्य होणार आहेत. पण गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर शिंदेंना आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागणार आहे. त्यामुळं शिंदेंनी हा निर्णय घेऊन आपलं डिमोशन करून घेतल्याच्या चर्चा होत आहेत. पण शिंदेंना सत्तेबाहेर थांबणं परवडण्यासारखं नाही असंही बोललं जात आहे. सत्तेत राहणं ही शिंदेंसाठी काळाची गरज असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण शिंदेंना सत्तेत राहण्यापासून पर्याय नाही असं म्हणण्यामागची नेमकी कारणं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी उपमुख्यमंत्री पदासाठी शिंदेंची मनधरणी करण्यात फडणवीसांना यश कसं आलं ते बघूयात. devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यात बुधवारी वर्षा बंगल्यावर दोन वेळा बैठक झाली होती. या बैठकीत शिंदे गृह खात्याच्या आपल्या मागणीवर ठाम राहिल्याचं सांगितलं जात होतं. पण फडणवीसांनी आपलं सगळं राजकीय कसब पणाला लावून शिंदेंना शपथविधीसाठी तयार केल्याचं सांगितलं जात आहे. आझाद मैदानावर फक्त मी आणि अजित पवारांनी शपथ घेतली तर ते योग्य होणार नाही. आपण अडीच वर्ष एकत्र काम केलंय. आपल्या मागण्यांवर भाजपच्या वरिष्ठांकडून विचार केला जातोय, पण तुम्ही शपथविधीत सहभागी व्हा असा आग्रह फडणवीसांनी शिंदेंकडे धरल्याचं सांगितलं जात आहे. शिंदेंना गृहमंत्रीपद देण्यास अजूनही भाजपचं वरिष्ठ नेतृत्व तयार झालं नसलं तरी शिंदेंना आता महसूल खातं मिळण्याची शक्यता आहे. यासोबतच आगामी निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाला बळ देण्याची मागणीही शिंदेंनी फडणवीसांकडे केली. तेव्हा कोणालाही साईड कॉर्नर केलं जाणार नाही, आपल्याला एकत्र पुढे जायचंय असं आश्वासन फडणवीसांकडून देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं अखेर शिंदे आता सत्तेत सहभागी होण्यासाठी तयार झाल्याचं सांगितलं जात आहे. पण गेले दहा बारा दिवस आपली बार्गेनिंग पॉवर वापरत भाजपला जेरीस आणणारे शिंदे सत्तेत सहभागी होण्यासाठी तयार झालेत. त्यामुळं शिंदेंना सध्या सत्तेशिवाय पर्याय नसल्यानं त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पण असं म्हणण्यामागची नेमकी कारणं काय ते आता बघूयात. शिंदेंना सत्ते वाचून पर्याय नाही हे म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे शिंदेंचं नेतृत्व.
दोन हजार बावीसमध्ये शिंदे ॲक्सिडेंटल सीएम झाले असले तरी गेल्या अडीच वर्षात शिंदेंनी एक सक्षम नेतृत्व म्हणून स्वतःला सिद्ध केलंय. भाजपच्या दबावाचं राजकारण झुगारून शिंदेंनी वेळोवेळी आपली बार्गेनिंग पॉवर दाखवून दिली. लोकसभेत महायुतीत शिंदेंचा परफॉर्मन्स उजवा असल्यानं राज्याच्या विधानसभा निवडणुका शिंदेंच्या नेतृत्वात लढल्या गेल्या. त्यांच्या कार्यकाळात राबवण्यात आलेल्या कल्याणकारी योजना आणि लोकांशी असणारा त्यांचा थेट संपर्क यामुळं शिंदेंची कॉमन मॅन अशी इमेज झाली. त्याच बळावर शिंदेंचं राज्याच्या राजकारणातलं वजन वाढलंय. शिंदेंनी विधानसभेला एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न जागा जिंकणं, चढ उताराच्या काळातही शिंदेंना एकही आमदार सोडून न जाणं हे शिंदेंच्या नेतृत्वाचं यश असल्याचं बोललं जातं. लोकसभा आणि विधानसभेला शिवसेनेला जनतेनं दिलेला जनाधार हे शिंदेंच्या ह्याच नेतृत्वाचं फळ असल्याचं बोललं जातं. आता महायुतीत भाजपला मोठं यश आलं असलं तरी या निवडणुका शिंदेंच्याच नेतृत्वात लढल्या गेल्याचं विसरून चालत नाही. त्यामुळं अशावेळी सरकारच्या बाहेर राहून शिंदेंनी काम करणं हा जनतेनं शिंदेंवर दाखवलेल्या विश्वासाचा अपमान समजला जाईल. त्यामुळे शिंदेंना सरकारमध्ये पद स्वीकारण्याशिवाय पर्याय उरत नाही. त्यांनी पद स्वीकारलं नाही तर यातून महायुतीत काही आलबेल नसल्याचा मेसेज सुद्धा जाऊ शकतो. दोन हजार एकोणीसला ठाकरेंनी केलेली चूक आता शिंदे करणार नाही. त्यांच्या आमदारांनी शिंदेंना खासगी बैठकीत हाच सल्ला दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळंच शिंदेंना सत्तेत राहण्यावाचून पर्याय नसल्याचं सांगितलं जातं. शिंदेंना सत्ते वाचून पर्याय नाही हे म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे सत्तेशिवाय पक्षविस्तार नाही. महाराष्ट्रात गेली दहा वर्ष काँग्रेस सत्तेच्या बाहेर आहे, पण या दहा वर्षांमध्ये काँग्रेसला लॉंग टर्मसाठी मोठा सेटबॅक बसल्याचं दिसून येतं. अनेक दिग्गजांनी काँग्रेसची साथ सोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. लोकसभेतल्या यशानंतर काँग्रेसला अच्छे दिन येतील असं बोललं जात असतानाच विधानसभेला मात्र काँग्रेसचं पानिपत झालं. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण अशा काँग्रेसच्या राज्यातील प्रमुख नेत्यांना पराभवाचा फटका बसलाय. काँग्रेसची सत्तेशिवाय झालेली ही अवस्था शिंदेंना माहिती आहे. शरद पवार गटही सध्या काँग्रेसप्रमाणे अधपतनाच्या मार्गावर असल्याचंच बोललं जातं. आता कधी काळी सेनेच्या हाताला धरून वाढलेला भाजप आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रमुख पक्ष झालाय. त्यामुळं भाजपसोबत चांगले संबंध ठेवणं ही त्यांच्या मित्रपक्षांची गरज आहे. अशा वेळी शिंदेंनी सत्तेची नामी संधी गमावली तर भाजपचा सुंठे वाचून खोकला जाईल. शिंदे स्वतःहून बाजूला झाले तर ठाकरे आणि पवारांचा पक्ष फोडल्यामुळं ज्या प्रमाणात भाजप टार्गेट झाला तसा तो होणार नाही. तसंच सत्तेबाहेर राहिल्यानं शिंदेंना आतापर्यंत साथ देणारे नेते भाजपची वाट धरू शकतात. त्यामुळे पक्ष टिकवण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी शिंदेंना भाजपविरोधात शहकाटशहाचं राजकारण खेळावं लागणार, जे त्यांना सत्तेत राहूनच सोपं होऊ शकतं. आगामी निवडणुकीत आमच्या पक्षाला बळ देण्यात यावं अशी शिंदेंनी फडणवीसांकडे केलेली मागणी ही त्यांना भाजपची असलेली गरज अधोरेखित करते. त्यामुळे शिंदे सत्तेत न बसण्याची रिस्क घेणार नाहीत. उलट ते सत्तेत राहून चांगलं ते पदरात पाडून घेतील आणि यातून राज्यभरात पक्षविस्तार घडवून आणतील असं बोललं जात आहे. शिंदेंना सत्तेत बसण्यावाचून पर्याय नाही हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे सत्तेत राहूनच आमदारांना बळ देणं.
दोन हजार बावीसला शिंदेंनी ज्यावेळी शिवसेनेत बंड करून भाजपबरोबर सत्ता स्थापन केली त्यावेळी अजितदादा शिवसेनेच्या आमदारांना नीटपणे निधी वाटप करत नाहीत असा आरोप करण्यात आला होता. आता महायुतीच्या नवीन मंत्रिमंडळात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अर्थमंत्री पुन्हा एकदा अजितदादाच असतील असं बोललं जात आहे. यात शिंदे सत्तेबाहेर राहून फक्त पक्षच सांभाळत राहिले तर विधिमंडळातील आमदारांना शिंदे बळ देऊ शकत नाहीत, कारण शिंदेंचं नेतृत्व हे सत्तेच्या माध्यमातून तयार झालंय. हिंदुत्वाचा मुद्दा आणि नैसर्गिक युती या दोन गोष्टी सोडल्या तर शिंदेंच्या भाजपसोबत येण्याला दुसरी कोणतीही वैचारिक बैठक देता येत नाही. सत्तेचा गोंद आहे म्हणूनच शिंदेंचे आमदार खासदार त्यांना सोडून जात नसल्याचं आजवर अनेकदा सांगितलं जातं. त्यामुळं शिंदे सत्तेच्या बाहेर थांबले तर शिंदेंचे आमदार भाजपकडे जाण्याची शक्यता मोठी आहे. शिवाय भाजप आणि शिवसेना हे समविचारी पक्ष असल्यानं भाजपसोबत जाणं शिंदेंच्या आमदारांना सोयीचं आणि फायद्याचं आहे. त्यामुळं सत्तेबाहेर राहून शिंदेंनी गेल्या अडीच वर्षात निर्माण केलेलं अस्तित्व शून्य होण्याची भीती आहे. पण शिंदे सत्तेत राहिले तर आमदारांना मंत्रिपद देऊन त्यांना बळ देणं शिंदेंना पक्षवाढीसाठी बळ देऊ शकतं. यातूनच ठाकरेंचा उरला सुरला पक्षही संपवणं शिंदेंसाठी सोपं होऊ शकतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना सत्तेशिवाय पर्याय नसल्याचं सध्या सांगितलं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर महायुतीला जनतेनं दिलेला कौल, पक्ष विस्तारासाठी सत्तेत असण्याची गरज आणि विधिमंडळातील आमदारांना सत्तेत राहून बळ देण्यासाठी शिंदेंना सत्तेत थांबणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. सत्तेच्या बाहेर राहिले तर शिंदे लोकांच्या नजरेपासून दूर जाण्याचा धोका असू शकतो. याशिवाय महायुतीच्या सरकारमध्ये जो बॅलन्स लागतो तो शिंदेंशिवाय पूर्ण होणार नाही. या सगळ्या कारणांमुळे शिंदेंना सत्तेशिवाय पर्याय नाही हे आपल्याला म्हणता येऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, शिंदे सत्तेत सहभागी होणं ही त्यांच्या लॉंग टर्मच्या राजकारणाची खेळी आहे की स्वतःचं डिमोशन करून घेऊन शिंदेंनी आपलं मोठं नुकसान करून घेतलंय? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.